नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो, Nandini's Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर चला मैत्रिणींनो, आज आपण साधी सोपी भाजी बनवणार आहोत दोडक्याची. तर हे पहा, ताजे ताजे असे छान असे आपण दोडके घेतलेले आहे. तर दोडक्याची शेंगदाणे लावून भाजी बनवणार आहे. तर ती पातळ भाजी शेंगदाणे लावून कशी बनवता मी ती तुम्हाला दाखवत आहे. तर आता प्रथम आपण काय करणार आहोत, हे दोडके हे शिलून घेणार आहोत. शिलून म्हणजे याच्यावरची ही साल असते ना, ही काढून घेणार आहोत सर्व. मग त्याच्यानंतर हे दोडके आपण कापून घेणार आहोत. तर चला आता मी कशी साल काढते ते तुम्हाला मी दाखवत आहे. तर आता बघा, हे दोडके घेतले ना, तर आता हे दोडके कसे शिलता या ग्लासने ते दाखवते. हे बघा, असा ग्लास घ्यायचा आणि दोडकं घ्यायचं आणि हे बघा ह्या पद्धतीने असे शिलायचे. हे बघा, पूर्ण असं त्याचं निघतं. हा, असं करून पूर्ण काढायचं आणि मग नंतर ते कापायचे. अशी छान अशी पौष्टिक दोडक्याची भाजी, छान अशी पौष्टिक दोडक्याची भाजी मी करत आहे, तर तुम्ही बघा. तर हे बघा, हे असं निघतंय, हे बघा. तर ह्या पद्धतीने आपण काढणार आहोत आणि याची आपण चटणी करणार आहोत हिरव्या मिरच्यामध्ये. दोडक्याच्या किसाची चटणी हिरव्या मिरच्यात होते आणि याची भाजी मस्त अशी शेंगदाणे लावून पातळ भाजी बनवणार आहोत. तर आता मी हे दोडके किसून आणि कापून त्याची भाजी कशी बनवतो ते तुम्हाला. हे बघा, असे छान कापून घेतलेले आहे. हे बघा, असे मस्त असे छान कापून घेतले आणि हा मसाला काढलेला आहे. मिरच्या, धने, जिरे, कोथिंबीर आणि हे शेंगदाणे, मीठ आणि हळद. हा मसाला आता आपण दळून घेणार आहे. हिरवा आणि चटपटीत असा मसाला छान आपण दळून घेणार आहोत. हा मिक्सरमध्ये दळून घेणार आहोत, वाटणार नाही. आणि हे बघा, हे दोडके असे छान मस्त असे चिरलेले आहे. तर आता आपण झणझणीत आणि चमचमीत अशी मस्त भाजी बनवणार आहे दोडक्याची, झट आणि पट शेंगदाणे लावून दोडक्याची पातळ भाजी. त्याच्यासाठी हा कांदा आणि कोथिंबीर, त्याच्या कांदा आणि टमाटे बी टाकणार आहोत.
तर हे बघा, अशी साधी सोपी आता भाजी कशी तयार करत आहे, मस्त अशी छान अशी दोडक्याची. तर त्या पद्धतीने तुम्ही करा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. चला आता आपण हे मसाला वाटून घेऊया. हे बघा, छान असा मसाला आता आपण हे वाटलेला आहे. छान असा मसाला आपण वाटलेला आहे. आता आपण हे मस्त छान असे शेंगदाणे लावून भाजी बनवणार आहोत. आणि हे दोडक्याची झणझणीत आणि चमचमीत अशी मस्त भाजी बनवणार आहोत. तर चला आता कशी बनवते ते तुम्हाला दाखवते. हे बघा, आपण कांदा टाकत आहे, टमाटे आणि कांदा. छान असं परतून घेणार आहोत. या पद्धतीने मस्त असा छान असा हा कांदा आणि टमाटे परतून गेलेला आहे. आता त्याच्यात थोडीशी लाल चटणी टाकायची. चवीनुसार हळद टाकायची आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता ग्रीन मसाला टाकायचा, हिरवा शेंगदाण्याचा. छान असा परतून घ्यायचं, मस्त असं चमचमीत आणि छान असं परतून घ्यायचं आहे मसाला. गदा गदा चांगला शिजू द्यायचा. पौष्टिक अशी चवदार लागणारी, तोंडाला चव वाढवणारी आपली दोडक्याची भाजी. तर बघा मसाला कसा होत आहे, छान असं. असं छान परतत राहायचा, म्हणजे परतल्यामुळे चांगला शिजतो आणि छान लागतो. आता हे मसाल्याचं पाणी टाकायचं आहे. परत एकदा असं छान असं हलवून घ्यायचं आहे. आता हे दोडके आपले घालून टाकायचे. छान असं गदा गदा हलवून घ्यायचं.
साधी सोपी आणि झणझणीत आणि चमचमीत अशी लागणारी आपण दोडक्याची भाजी बनवलेली आहे शेंगदाणे लावून. एकदम पौष्टिक अशी आरोग्याला चांगले असणारी पौष्टिक अशी भाजी. तर आपले शेंगदाणे लावून अशी आपण बनवली आहे साधे सोपे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. पुढची रेसिपी मी लवकरात घेऊन येत आहे. अशी पौष्टिक भाजी बाळंतणीसाठी बी चांगली असते आणि आपल्याला बी खाण्यासाठी चांगली असते वयस्कर माणसांना. आणि छान अशी झणझणीत अशी मस्त भाजी, झणझणीत चमचमीत आणि तोंडाला चव वाढवणारी आपण आज दोडक्याची भाजी बनवलेली आहे. ते बघा भाजी कशी बनवलेली आहे, त्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा. चॅनलला लाईक करायचं विसरू नका, सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण बघत जा. तर चला मैत्रिणींनो, आता आपण याच्यावर झाकण ठेवणार आहोत. चमचमीत आणि चणचणीत शेंगदाणे, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर लावून असा मस्त पिवळा मसाला मिक्सरमध्ये वाटून अशी झणझणीत भाजी तोंडाला चव वाढवणारी गिलक्याची आरोग्याला चांगले असणारे आपण आज बनवलेले आहे. तर चला आता आपण त्याच्यावर झाकण ठेवूया भाजीवर. हे बघा आपली झणझणीत आणि चमचमीत भाजी अशी छान अशी शिजलेली आहे. हे बघा छान अशी मस्त गिलक्याची भाजी तयार झालेली आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही करा पातळ रशाची गिलक्याची भाजी, दोडक्याची भाजी. खायला एकदम चमचमीत आणि झणझणीत आणि एकदम मस्त अशी आपण दोडक्याची पातळ भाजी बनवलेली आहे शेंगदाणे लावून. साधी आणि सोपी दोडक्याची भाजी. तर चला आता आपली दोडक्याची भाजी चांगली अशी मस्त अशी शिजलेली आहे. हे बघा दोडके बी शिजलेले आहे. तर पातळ आपण ही बनवलेली आहे, भातावर बी खाता येईल आणि अशी सुकी बी बनवता येते. तर आपण आज शेंगदाणे लावून पातळ भाजी बनवली दोडक्याची. पोळ्यांबरोबर, भातांबरोबर, भाकरीबरोबर बी खाता येते, साधी आणि सोपी. चला आता आपली भाजी तयार झालेली आहे. साधे आणि सोपी अशी खायला आरोग्याला चांगली असणारी आपली दोडक्याची भाजी. तर बघा मैत्रिणी, ह्या पद्धतीने केली, ह्या पद्धतीने तुम्ही करा, खा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. पुढची रेसिपी मी लवकरात घेऊन येत आहे.